हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खांडवी. चला तर आपण स्टार्ट करूया. सर्वात प्रथम मी मिक्सरमध्ये 2 मिरच्या घेतल्या आहे आणि लसणाच्या 3-4 पाकळ्या घेतल्या आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केलेला आहे. एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यातच सेम मापामध्ये मी दही घेतलं आहे 1 वाटी आणि 2 वाट्या पाणी घेतलं आहे. हळद टाकायची आहे, मिरची आणि लसणाची पेस्ट घालायची आहे, चवीनुसार मीठ आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण सगळं एकजीव होईपर्यंत छान मिक्स करायचं. आता छान आपण हे मिश्रण एका गाळणीने गाळून घेऊया. गाळल्यामुळे आपल्याला छान स्मूथ बॅटर भेटणार आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे आणि आता मी कढईवर ठेवलं आहे आणि छान मिक्स करून घेतलं आहे. छान हलवून घ्यायचं, जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत शिजवत राहायचं. गुठली राहून द्यायची नाही, छान कंटिन्यू हलवत राहायचं. पूर्ण हलवून शिजवून रेडी झालेलं आहे आपले बॅटर. एका ताटावर पसरून घ्यायचं आहे. एकदम पातळ लेअर करायची आहे, अगदी जास्त पातळ देखील नाही, जास्त जाड देखील नाही. जाड केली तर खांडवी तुटते आपली. आणि शक्यतो जेवढं गरम असेल तेवढं पटपट स्प्रेड केल्यानंतर आपली खांडवी छान बनते. पूर्ण ताटावर फास्टमध्ये स्प्रेड करून घ्यायचे आहे. आपण तडका देण्यासाठी तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्येच मोहरी, मिरची, कढीपत्ता आणि पांढरे तीळ घालायचे आहे. तसेच 2-3 मिरच्या चिरलेल्या घालायच्या आहेत. तडतड करून द्यायचे.
पूर्ण फ्राय झालेले आहे आणि साईडला ठेवायचे. आता आपण अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे आणि गोल रोल करत आपण खांडवी तयार करायची आहे. खूप छान खांडवी बनते, कारण की त्याचं मिश्रण जसं स्प्रेड कराल तुम्ही तशी ती खांडवी बनते. एकदम गरम पटपट स्प्रेड केल्यानंतर खांडवी आपली छान बनते. असे रोल रोल करून आपण पूर्ण खांडवी तयार केलेली आहे. त्याच्यावर आपण हे मिश्रण टाकायचे आहे फ्राय केलेलं आणि खोबरं आणि कोथिंबीरने गार्निशिंग करायचं आहे. आपली खांडवी रेडी आहे. खूप सोपी रेसिपी, अगदी 2-3 साहित्यांमध्येच होणारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.